नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची भक्ती, सेवा, उपासना, साधना करत असताना महाराजांच्या सोबत आपण कुठलं तरी एक नातं जोडावं. म्हणजे महाराज माझे बाबा आहेत किंवा महाराज माझी आई आहे, माऊली आहे, मी त्यांची लेक आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, किंवा महाराज माझे आजोबा आहेत, किंवा महाराज माझे भाऊ आहेत, किंवा महाराज माझे मित्र आहेत. यापैकी कुठलंही एक नातं तुम्ही महाराजांच्या सोबत जोडा. महाराजांना तसं तुम्ही म्हणा की तुम्ही माझे हे हे आहात आणि मी त्या सेवेनंच तुम्हाला भजणार आहे. माझा मन मनामध्ये तोच एक भाव तुमच्याबद्दल आहे. म्हणजे महाराज हे साक्षात अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, महाराज हे संत आहेत, महाराज हे परमात्मा आहेत. तरीसुद्धा आपण कुठलं तरी एक नातं महाराजांच्या सोबत जर का जोडलं तर आपली भक्ती अजून जास्त फळाला येते. म्हणजे जसं एक मुलगा किंवा मुलगी आपल्या आईपासून, आपल्या माऊलीपासून काहीही लपवत नाही, तसंच महाराजांच्या बाबतीत आपल्याला आपलं नातं जोडायचं आहे, महाराजांच्या सोबत नातं आपल्याला घट्ट करायचं आहे. म्हणजे आपण आपल्या अडीअडचणी, आपले दुःख, आपला आनंद आपण जसं दुसऱ्यांच्या सोबत शेअर करतो, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत, आपल्या घरच्या लोकांच्या सोबत, तसंच आपण महाराजांच्या सोबत आपल्या जे गोष्टी आहेत किंवा आपले ज्या जीवनामध्ये घडलेल्या घटना आहेत, दिवसभराचा दिनक्रम जो आहे तो आपण महाराजांच्या सोबत शेअर करायला हवा. महाराजांच्या सोबत तसं आपण कम्युनिकेशन करायला हवं. आपल्या देवघरामधली जी महाराजांची मूर्ती आहे ती फक्त मूर्ती नाही, साक्षात महाराज तिथे विराजमान आहेत असा भाव आपल्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हा बघा आपल्याला अजून खूप चांगले अनुभव यायला सुरुवात होतील, आपली भक्ती अजून जास्त फलतृप्त होईल. कारण की जेव्हा आपण परमात्मामध्ये आपण आपण एक साधारण मनुष्य आहोत आणि महाराज एक परमात्मा आहेत. आपण जेव्हा ह्या भक्तीने आपण महाराजांची भक्ती करतो, म्हणजे आपण महाराजांचं पारायण करतो, नामस्मरण करतो, अखंड नामजप आपण करतो, बावन्नी वाचतो, स्तोत्र वाचतो, आपण शेगावला जातो, महाराजांचं दर्शन घेतो, या सगळ्या गोष्टी आपण करत असताना महाराजांच्याबद्दल एक नातं आपल्या मनामध्ये असायला हवं की महाराज माझे हे हे आहेत आणि त्या भक्तिभावानेच मी तुम्हाला तुम्हाला भजणार आहोत. किंवा ती जी ते जे नातं असते त्या नात्यामध्ये कुठलाही अहंकार नसतो, त्या नात्यामध्ये कुठलंही गर्व नसते, ते नातं अतिशय निरागस नातं असते. तसंच निरागस नातं आपण महाराजांच्या सोबत जोडायला हवं. आपण त्या नात्याला समोर ठेवूनच महाराजांच्या सोबत आपण कम्युनिकेशन साधायला हवं, महाराजांच्या सोबत आपण गप्पा मारायला हव्यात. बाहेरच्या जगासोबत जसं तुम्ही दुःख शेअर करता, तुमच्या अडचणी शेअर करता किंवा तुम तुमच्या जीवनामध्ये काही आलेले प्रॉब्लेम तुम्ही बाहेरच्या जगासोबत शेअर करता, बाहेरच्या जगाला तुम्ही काही सांगू नका, फक्त तुम्ही महाराजांना सांगा. तुमच्या जीवनामध्ये कुठलीही अडचण राहणार नाही, कुठलंही दुःख राहणार नाही. तुमच्या जीवनामधला प्रत्येक येणारा दिवस हा आनंदामध्येच जाईल आणि तो दिवस आनंदामध्येच तुम्ही संपवाल.
दुसरा दिवस जेव्हा येईल तो दिवस देखील खूप आनंदमय, चैतन्यमय भरलेला असेल, कारण की महाराज तुमच्यासोबत आहेत. महाराज आपल्यासोबत आहेत ही एक जाणीव असणे हेच खूप मोठी गोष्ट आहे आपल्या जीवनामधले आणि तेच आपल्या जीवनाची खरी संपत्ती आहे की महाराज आपल्यासोबत आहेत. आपल्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती आहे किंवा फोटो आहे आहे आपण त्याची भक्तिभावाने सेवा करत असतो, उपासना करत असतो, आराधना करत असतो, तरीसुद्धा आपल्याला एक असं वाटते की हे परमात्मा आहेत, हे महाराज आहेत. आपण त्यांच्यासोबत तेव्हा कुठलंही नातं आपण जोडलेलं नसते, आपण आपलं नातं हे घट्ट केलेलं नसते. महाराज हे आपले गुरु आहेतच, तरीसुद्धा महाराजांच्या सोबत आपण कुठलं तरी एक नात्याला सुरुवात केली, आपण त्या नात्यामध्ये असलो की आपण ते नातं देखील खूप चांगल्या पद्धतीने निभवण्याचा प्रयत्न करतो. आणि महाराज मुळातच माऊली आहेत, ते गुरु आहेत, ते आपल्या लेकरांचा हात कधीही सोडत नाहीत. महाराज हे दयाळू आहेत. महाराज हे त्यांच्या भक्तांचा हात कधीही सोडत नाही. जेव्हा महाराज सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही महाराजांनी लाखो भक्तांचं कल्याण केलं आहे आणि अजूनही महाराज लाखो भक्तांचं कल्याण करत आहेत. त्यांची कृपादृष्टी आपल्या जीवनामध्ये अखंडपणे राहावी, महाराजांची सोबत आपल्या जीवनामध्ये अखंडपणे राहावी. आपल्याला निस्वार्थ, निस्सीम, एकनिष्ठ भक्ती तर करावं लागणारच आहे. आपल्या जीवनातला आपल्या आपल्या चोवीस तासातला थोडा वेळ आपल्याला महाराजांना द्यावाच लागणार आहे, तेव्हाच या सगळ्या गोष्टी घडून येणार आहेत. त्यासोबतच कुठलं तरी महाराजांच्या सोबत एक नातं सुरू केलं, त्या नात्यामधून महाराजांच्या सोबत आपण रोज कम्युनिकेशन केलं, गप्पा मारल्या, आपल्या जीवनातल्या अडीअडचणी, दुःख, आनंद आपण सगळा महाराजांच्या सोबत शेअर केला, तर महाराज हे आपल्यामधलेच एक आहेत. महाराज हे आपल्यासोबत सदैव राहतील. आपण कधीही असा विचार करायला नको की आपण आपल्या घरामध्ये राहत आहोत किंवा आपलं घर हे आपल्या मालकीचं आहे. नाही, हे सगळं काही महाराजांच्या मालकीचं आहे. हे घर महाराजांच्या मालकीचं आहे, हे सगळं काही महाराजांच्या मालकीचं आहे, हा देह पूर्ण महाराजांच्या मालकीचा आहे. मी महाराजांच्या चरणाशी समर्पित आहे या भावनेनंच आपण जीवन जगायला हवं. हे सगळं काही महाराजांचंच आहे. महाराजांच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, ते जगन्नाथ आहेत. मग आपण आपल्यामध्ये मीपणा ठेवण्यात काही अर्थ नाही. महाराजांच्या सोबत तुम्ही कम्युनिकेशन साधा, संवाद करा. महाराजांना गुरु माना, आई माना, माऊली माना, बाबा माना, मित्र माना, सखा माना. तुमच्या जीवन मनामध्ये जी भावना येईल त्या भावनेने तुम्ही महाराजांचा स्वीकार करा. महाराज तुमचा नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने स्वीकार करतील. असे जे खूप भक्त आहेत की महाराजांची भक्ती करतात परंतु त्यांना अनुभव येत नाही, तर तुम्ही या एका पद्धतीने महाराजांची भक्ती करून बघा, महाराजांचा अनुभव येणार. महाराज आपल्याला स्वीकारतात. महाराज आपण महाराजांना कधीच स्वीकारत नाही. म्हणजे आपण असं म्हणणंच चुकीचं आहे की मी महाराजांची भक्ती करतो की मी महाराजांचा भक्त आहे. नाही, महाराजांनी तुमच्यावरती कृपा केलेली आहे म्हणून तुम्ही महाराजांचे भक्त आहात, म्हणून तुम्ही महाराजांची सेवा करत आहात, म्हणून तुम्ही महाराजांचं पारायण करत आहात, म्हणून तुमच्या मुखामध्ये महाराजांचं नाम येत आहे, महाराजांचं नामस्मरण तुम्ही करत आहात. हे सगळं काही महाराजांच्या इच्छेने होते. तुम्ही जगामध्ये बघा की आजूबाजूला असे किती लोक आहेत जे किती लोक देवाची भक्ती करतात किंवा महाराजांची भक्ती करतात, किती जणांच्या आयुष्यामध्ये महाराज असतात. महाराज ठरवतात की हा माझ्या भक्तीच्या पात्र आहे की नाही, हा माझ्या भक्तीच्या योग्य आहे की नाही, त्यानुसारच पुढच्या गोष्टी ह्या घडतात. म्हणजे त्यामध्ये पूर्वसंकृत देखील असते. आपण गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेलंच आहे की पूर्वसंकृता वाचून संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य, त्या पुण्या पार नसे. खरंच या पुण्याला पार नाही. आपण जेवढी महाराजांची भक्ती, सेवा, उपासना, नामस्मरण करू, महाराजांच्या सोबत आपण कुठलं तरी एक नातं जोडू, त्या नात्यामध्येच आपण राहण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जग आपल्याला निरर्थक वाटते, जगातल्या गोष्टी आपल्याला आवडत नाही, आपल्याला एकांत आवडायला लागतो. महाराजांचं नाम आपल्याला अतिशय प्रिय जेव्हा वाटायला लागते तेव्हा खरंच आपण योग्य मार्गावरती आहोत, आपण योग्य पद्धतीनेच महाराजांची भक्ती करत आहोत. आपल्या मनामध्ये कुणाविषयी द्वेष नाही, मत्सर नाही, कुणी काही करो आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही, ही भावना जेव्हा आपल्या मनामध्ये होते तेव्हा आपण योग्य मार्गावरती आहोत असं समजावं. आणि महाराजांच्या सोबत तुम्ही कम्युनिकेशन करा. तुमच्या जीवनामध्ये दिवसभर काय काय झालं हे तुम्ही महाराजांच्या सोबत शेअर करा. म्हणजे महाराजांना दिसत नाही असं नाही, महाराजांना सगळं काही दिसते. आपल्या जीवनामध्ये काय काय चालू आहे, आपला भक्त दिवसभरामध्ये काय काय करतो, तरीसुद्धा महाराजांसोबत आपण जेव्हा कम्युनिकेशन करतो, जेव्हा आपण महाराजांना आपलं सर्वस्व मानतो, त्यावेळेस जे आपल्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होतात ते काही वेगळेच असतात. म्हणजे आपण प्रत्येक वेळी आपल्याला माहीत असते की महाराज माझ्यासोबत आहेत, कुणी जरी बघत नसलं तरीसुद्धा महाराज बघत आहेत. आणि आपण जेव्हा महाराजांच्या सोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करतो, महाराजांना देखील ते आवडतच असेल ना की माझा भक्त मला सर्वस्व मानतो, मला सगळं काही सांगतो, हे महाराजांना देखील खूप आवडते. त्यामुळे आपल्या अशा वागण्याने महाराज आपल्यासोबत राहतील, महाराज आपल्यावरती त्यांची कृपादृष्टी सदैव राहतील. म्हणजे एखाद्या वेळी जर का आपण महाराजांसोबत बोललो नाही, कम्युनिकेशन साधलं नाही, तर महाराजांना देखील थोडीफार चुनचून मनामध्ये होणार की आज हा का बोलत नाही किंवा आज ही का बोलत नाही. सदैव महाराज आपल्यासोबत राहतील, महाराज स्वतः आपल्याकडे येतील. जेव्हा आपण भगवंताची भक्ती करतो तेव्हा भगवंत भक्ताचं फक्त निर्मळ मन बघत असतो. भगवंताला त्याचं नाव, त्याची स्तुती खूप प्रिय असते. त्याला आपण जेव्हा देवाला आपण जेव्हा भजतो किंवा देवाची आपण स्तुती करतो, ही देवांना देखील स्तुती प्रिय असते. स्तुती कुणाला प्रिय नसते. महाराजांची स्तुती करा, महाराजांच्यासोबत कम्युनिकेशन करा. महाराजांबद्दल आपला जसा भाव आहे, म्हणजे जसा आपला एका मित्राबद्दल, सखाबद्दल, आईबद्दल, वडिलांबद्दल किंवा भावाबद्दल यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये जसा भाव असतो तसाच भाव महाराजांमध्ये ठेवा. महाराज आपल्या देवघरामध्ये जे महाराज आहे त्यांना फक्त मूर्ती मानू नका, ते साक्षात महाराज आपल्यासमोर विराजमान आहेत या भावनेनेच महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करा. आज आपल्या जीवनामध्ये काय काय बदल घडवतात याची प्रचिती तुम्ही स्वतः घ्याल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.